कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. औदुम्बरः कल्पवृक्षः कामधेनुः चिन्तामणि गुरोः पादौ दुर्लभौ भुवनत्रये. कृते जनार्दनो देवस्त्रेतायां रघुनन्दनः द्वापारे रामकृष्णौ च कलौ श्रीपाद श्रीवल्लभः. अनंतकोटी ब्रह्मांडनायक महाराजाधिराज योगीराज श्री समर्थ सद्गुरुराज श्री दत्तप्रभुराज महाराज. सगळ्या यूट्यूबवरती आत्ता लाईव्ह असलेल्या किंवा नंतर हा व्हिडिओ बघणाऱ्या सगळ्या दत्तभक्तांना आणि गुरुभक्तांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. Vivek Buwa Gokhale या यूट्यूब चॅनलवरती आपण सर्वजण जे हा व्हिडिओ मनोभावे बघत आहात, आज अतिशय भाग्याचा असा एक क्षण आहे की हीच ती दत्तमूर्ती आहे, सुंदर सुबक अशी, की ज्या दत्तमूर्तीची स्थापना या ठिकाणी झालेली आहे. बसलेली दत्तमूर्ती आहे. त्याच्यानंतर इथे गोमाता आहे मागे. भगवान दत्तात्रयांचं मुखकमल अतिशय प्रसन्न असं खूप छान. तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत, काखे झोळी पुढे श्वान, नित्य जान्हवीचे स्नान. हे खाली श्वान आहेत चार छोटी छोटी. नित्य जान्हवीचे स्नान, माथा शोभे जटाभार. हे किती सुंदर जटा काढलेल्या आहेत सगळ्या मूर्तिकारांनी. अंगी विभूती सुंदर. आणि अशा अवधूत स्वरूपातल्या दत्तात्रयांना तुकाराम महाराज म्हणतात तया माझा नमस्कार. की तुकाराम महाराज ज्या दत्त स्वरूपाला नमस्कार करतात ते हे दत्तात्रयांचं स्वरूप. आणि आपल्या महाराष्ट्रात जशा पादुका असतात तशा इथे पुढे या चरण पादुका ठेवलेल्या आहेत. चरण पादुका ठेवलेल्या आहेत इथे. अशा पद्धतीनं आता हे मंदिर छोटे खाणी आहे, पण इथे झालं इकडे खाली हे साधू मंडळीच्या पंक्ती चालू आहेत. पहिली पंगत झाली, दुसरी झाली, आता तिसऱ्या पंक्तीला सगळे बसत आहेत. याच्या खाली आणखीन एक हे जुनं मंदिर आहे. इथे मी खाली गेलो होतो. हा असा रस्ता काल जे आपल्याला लाईव्ह सांगितलं होतं. आणि हे असं उतरून इकडनं असं खाली यायला लागतं. इकडनं असं खाली उतरून एक जिना उतरून जवळजवळ खाली गेल्यासारखं असं गेलं की मग तिथून ती पाण्याची टाकी, साधू उभे आहेत. खाली गेल्यानंतर मग हे मंदिर आहे. इथे मला दत्तगुरूंचं दर्शन 12 वर्षापूर्वी झालं. आत त्रयमूर्ती दत्त आहे. इथल्या महाराजांनी 35 वर्षापूर्वी स्थापना केली. आता ती मूर्ती जीर्ण झाली, त्यांची इच्छा झाली म्हणून हे आता सुबक मंदिर असं वरती आता इथे दत्तस्थान. काय सुंदर वातावरण आहे. मागे उंचच उंच असे पहाड आहेत, उंच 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 असे पहाड आहेत मागे इकडे सगळीकडे. आणि खाली इथे खाली अलकनंदा नदी वाहते इथे.
हे आहे. इकडे एक मारुतीचं मंदिर पण आहे. हे इथले मुख्य महंत आहेत. आणि हे समोर इकडे अलकनंदा नदी आहे, खाली जी वाहते. खाली इथे मारुतीचं मंदिर आहे, मारुती राय आणि इथे आहे. आणि इकडे आपण पाहिलं ही खाली जी आहे वारं आहे, वारं वाहत आहे. इथे खाली जी आहे ही नदी आहे, खूप खोल नदी आहे. ही बघा, ही दिसते ही नदी, खाली जी दिसते ना वाहताना, ही नदी अलकनंदा नदी. सोसाट्याचं वारं सुटलं आहे अक्षरशः. मारुती राय इथे यज्ञयागाने ही गाडी करून आमचे गंभीर सिंग आणि आम्ही असं इथून पिपलकोटी म्हणून हे गाव लागतं, पिपलकोटी. आणि असा बेंड येतो इकडनं, तिथून अशी गाडी येते आणि असा बरोबर टर्न येतो इथे. या टर्नला संत सेवा क्षेत्र महंत सुखदेवानंद सरस्वती तेलेश्वर धाम दत्त मंदिर, तेलेश्वर धाम दत्त मंदिर म्हणून आहे. इथे असा हा बस स्टॉप आहे, नगरपंचायत पिपलकोटी. आणि ह्या बेंडवरती बरोबर पिपलकोटी म्हणून इथे समोर जे हिरव्या रंगाचं एक हे दिसतंय समोर हॉटेल, हे उदय पॅलेस म्हणून हॉटेल आहे, हे समोर दिसतंय. त्याच्या अगदी 200 मीटरवर हे निसर्गरम्य असं क्षेत्र आहे. इकडे माकडंही असतात. आता हे असे साधू आता इथे मस्त भंडारा घेऊन सगळेजण पुढे चाललेले साधू आता आपल्या आपल्या पंथात त्यांना सगळ्यांना दक्षिणा वगैरे दिली, यथासांग त्यांना दत्तकृपेने वस्त्रदान अन्नदान करून ते आता किती कष्टमय जीवन आहे, देवासाठी जगणारी मंडळी असतात. चार धाम पायी करायला निघालेत. पहिलं बद्रीनाथचा पट उघडणारे तिकडे जाणार आहेत आणि तिथून मग ही मंडळी पुढे आता पुढे निघतील. एक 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 बॅच जशी जशी जेवण करते, प्रसाद घेत आहेत खाली, तसं तसं जेवण खाऊन मग असं बाहेर येऊन काही जण पुढे निघत आहेत. हे जे पाताळगंगेचे महाराज आहेत, हे इथले जे सुखदेवानंद सरस्वती आहेत ते पुढे पाताळगंगेला असतात आणि इथून खाली रिंग म्हणून खाली जात नाही. इथे खूप छान अशा पद्धतीचं वातावरण आहे. आता आम्ही इथला निरोप घेऊन इथली सगळी दक्षिणा भंडारा ही सगळी व्यवस्था पूर्णाहुती झाली, अन्नप्रसाद झाला, भोजन प्रसाद झाला, खीर केली होती, पुरी भाजी, सब्जी भाजी आणि थोडा भात असं सगळ्यांना इथे अन्नप्रसादाचं होता. तांदळाची खीर केली होती मोठी प्रसादाची, ही सगळी करून आल्यानंतर आता आम्ही इथून प्रस्थान ठेवतो आहे. आता इथून आज रात्रीपर्यंत ऋषिकेश किंवा हरिद्वार आणि मग उद्या मग मुंबईला पोचायचं आहे. उद्या निघून परवा, कारण 3 तारखेला सकाळी आणि रात्री, सकाळी चिंचणीला डहाणू चिंचणी, पालघर चिंचणी इकडे आपल्या बोईसरपासून जवळ. तिकडे सकाळी दासगणू महाराज या विषयावरती सकाळी प्रवचन आहे 11 ते 1. त्याच गावी रात्री कीर्तन सेवा पण आहे. त्यामुळे 4 तारखेला पट उघडतो, त्याला थांबता येणार नाही. दरवर्षीची प्रतिवर्षीची जी वारी असते त्याला येऊ, पण तेव्हा आता या बेंडवरतून जाता येता हे छोटेखानी मंदिर प्रत्येकजण थांबून नक्की इथनं पुढे दर्शन घेईल. अशी छान हवेशीर पत्र्याची जागा आहे, शेड आहे आणि एक संत निवास आहे. समोर मारुतीराय आहे. आणि काही छान छोटेखानी मंदिर झालं आहे, जाता येता लोकांना छान दर्शन घडेल. इथून जेव्हा लोक आता जातील, विश्रांती स्थान आहे इथे, आणि इथून जेव्हा आता लोक असं गाडीने जातील तेव्हा गाडीतनं जाता येता लोकांना हे आता एक एक साधू संत लोकांना जेवण करतो आणि यांच्या पंथाला निघाले. खूप छान असं दत्तगुरूंचं छोटेखानी मंदिर आहे, त्याच्यात सगळ्यांना छान असं जाता येतं, दत्तगुरूंचं दर्शन. आणि आजपासून याचं नाव समोर दिसतंय का तुम्हाला, श्री योगेश्वर दत्त असं इथल्या दत्तमूर्तीचं नाव ठेवलं आहे. हे योगेश्वर दत्त इथल्या सर्व पंचक्रोशीतल्या लोकांचं कल्याण करत होता. हे सगळे इथे आलेले सगळे साधू बाबाजी लोक हे आता निघाले पुढे. हे जे आता तुमची पताका घेऊन जे निघालेत ना, हे बाबाजी नाशिकचे आहेत. यांची आमची खूप छान ओळख झाली. हे नाशिकचे आहेत, रामानंद परंपरेत आहेत. या बाबाजी थोडंसं पुढे या, थोडंसं इकडे या. काय आहे बघ,
हाँ जी, आइए ना आप.
आई या. ओम नमो नारायण बाबाजी.
ओम नमो नारायण.
काल 2 दिवस तुम्हाला भेटून आम्हाला खूप आनंद झाला.
हां जी,
या कार्यक्रमाला तुम्हालाही उपस्थित राहता आलं. तुम्ही मराठी भाषा आहात, त्यामुळे आम्हाला आणखीन एक विशेष आनंद झाला.
मराठी आम्ही महाराष्ट्रात आहे ना. हां,
हां, एक 2 मिनटं तुम्ही या व्हिडिओमध्ये बोला, तुम्हाला कसं वाटलं कार्यक्रम?
बोला काय असं आहे ना, एक कार्यक्रम तुम्ही फार लांबून येता, महाराष्ट्राहून येता इथं, आणि चांगली भूमी आहे ही, देवभूमी म्हणतात. आणि देवभूमीमध्ये कुठलाही कार्यक्रम करण्यासाठी आपल्याला फारच पुण्याई आहे, आईबापांची पुण्याई आहे, पूर्वजन्माची पुण्याई आहे, त्यामुळं आपण इथं येतो.
काय
हा फार छान जागा आहे, देवभूमी म्हणतात.
आजच्या दत्तमूर्ती स्थापनेत तुम्हाला उपस्थित राहता आलं, प्रसाद घेतला आपण.
आनंद आनंदाला प्रसाद घेतला ना, चारधामची यात्रा.
आता आपली चारधामची यात्रा आहे ना, जरा एकदा व्हिडिओमध्ये सगळ्यांना सांगा, ही जगभरातनं सगळी लोकं जी बघतायत त्यांना कळेल की आपण पूर्वी गाडीतनं यात्रा केली पण आपलं मन भरलं नाही आणि गुरुआज्ञेने तुम्ही आता.
आपण ज्याप्रमाणे पांडुरंगाची यात्रा करतो, पांडुरंगाची वारी करतो, पांडुरंगाची वारी आपण कसं पायदल करतो, हसत खेळत करतो, त्याप्रमाणे ही पांडुरंगाचीच वारी आहे.
बरोबर बरोबर
एक बद्रीनाथ हे पांडुरंगच आहे, बद्रीनाथ हे पांडुरंगच आहे.
बरोबर.
आणि पांडुरंगाची वारी आपण अगर चालत गेलं, गाडीमधून बरोबर वाटत नाही. तुम्ही अगर या जागेला पायदल यात्रा केली तर पायदल यात्रा केल्यानंतर जागोजागी जे संगम आहेत, प्रयाग म्हणतात त्यांना, ते जागोजागी संगम आहेत, त्या संगमचे आपल्याला स्नान मिळते.
हो. हो. बरोबर.
हे तीर्थस्थान ते आपल्याला गाडीमधून मिळू शकत नाही.
6 प्रयाग आहेत.
हा, देवप्रयाग, रुद्रप्रयाग, नंदप्रयाग, असे फार प्रयाग जे आहेत ना, कर्णप्रयाग, विष्णुप्रयाग, हे तर प्रयाग आहेत.
देवप्रयाग, रुद्रप्रयाग, नंदप्रयाग, कर्णप्रयाग, विष्णुप्रयाग.
यांचे स्नान गाडीमधून मिळत नाही, आपल्याला पाहायला सुद्धा मिळत नाही.
मिळत नाही. पण आम्हाला एक आनंद झाला की या पंचक्रोशीमध्ये असं काही मराठी आणि हिंदी असं नाही, पण तुम्ही पहिल्यांदा तर तुम्ही संध्याकाळची उपासना हिंदी भाषेत सगळे दोहे म्हणून केली शाळीग्रामाची आणि आपण कालच्या परवाच्या उपासनेला संध्याकाळी, पण तुमची नंतर परिचय झाला आणि मग कळलं तुम्ही नाशिकचे आहात आणि एवढे चारधाम यात्रेला तुमच्या चरणी खरंच नमस्कार. आणि तुम्ही इथे उपस्थित राहिलात आणि तुम्हाला सहभागी होता आलं याचा आम्हाला आनंद आहे.
असे ना, हे देवाची आहे, आपली काय सुद्धा हे नाही.
खरं आहे.
ती देवांनाच मिळवायचं होतं, या जागेला येऊन मिळा, भेटा, एक दुसऱ्यांना भेटा.
दत्तगुरू आले.
दत्तगुरू आले, आपण दत्तगुरूंना भेटले.
खरं आहे. तुमचे सामोरी
ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर समोरी भेटले, मला हे दत्तगुरू भेटले.
दत्तगुरू. जय गुरुदेव.
जय गुरु.
तुमची यात्रा चारधामची छान होऊ दे. आमचा नमस्कार श्री नारायणाच्या चरणी सांगा आणि चारीधामी आमचं नमस्कार पोचवा.
जरूर जरूर सांगेल,
हा, जय बद्री विशाल.
जरूर सांगेल.
सावकाश जा बाबा. जय बद्री. हे सगळं रोज तुम्ही किती किलोमीटर चालता?
20 किलोमीटर रोजचे 20 किलोमीटर आहे.
बापरे. बरं बरं, सुखाचा उद्या प्रवास.
आता 30 किलोमीटर राहिलेलं आहे, तो आज कमीत कमी 10 किलोमीटर चालायचं, तिथं आराम करायचा, मग 20 किलोमीटर सकाळी.
बरं, पुढे जायचं. चला, शुभ यात्रा होईल. नमस्कार करतो. नारायण.
नमस्कार.
आता इथे ही गाडी आम्ही आणले, ही गाडी हरिद्वारमधून आणले, तर आता गाडीत बसून निघू.
आधी गडबड करा, गडबड करू नका, शांततेत जावा.
हो, जय श्री राम. आता सगळे बाबाजी आता पुढे पुढे बद्रीनाथकडे निघाले. चलो, सबको प्रणाम. जय बद्री विशाल. एक वेगळाच आनंद दत्तकृपेने लाभलेला आहे. आता आम्ही इथून प्रस्थान करतो. लाईव्ह राहिलं होतं करायचं, दर्शन दिलं सर्वांना, ते केलं. मारुतीरायांचा आता इथून निघतो. अवधूत चिंतन श्री ज्यांनी ज्यांनी उपक्रमाचं बऱ्याच जणांचं मला मेसेज आले की आम्हाला यात सहभाग घ्यायचा आहे, त्यांना सांगू इच्छितो हा उपक्रम पूर्णतः परिपूर्ण झालेला आहे. आजच्या दिवशी पूर्ण करून झाली, ती मूर्ती देऊन झाली, मूर्ती स्थापनेचा कार्यक्रम झाला, इथे भंडाऱ्याचा खर्च झाला. आता परत कधी एखादं पुढचं सत्कर्म असेल तेव्हा असेच पाठीशी उभे राहा आणि आपण असेच सगळे मिळून चांगलं कर्म करत राहू, सत्कर्म करत राहू, जिथे जिथे धर्माचं कार्य येते ते करत राहू. आपल्या सर्वांना दत्तभक्तांना प्रेमपूर्वक नमस्कार. हे विराजमान झालेले योगेश्वर दत्त आजपासून इथे विराजमान झालेले, सर्वांचं कल्याण करो अशी सगळ्यांना नमस्कार.